श्री स्वामी समर्थ. प्रिय मित्रांनो, नमस्कार. कधी कधी आपण विचार करत असतो, ईश्वर म्हणजे काय? आपल्याला असा विचार येतो की पूजा कशी करावी, भक्ती कशी करावी आणि कशा प्रकारे आपल्या श्रद्धेचा खराच अनुभव घेता येईल. कितीही अडवटांमध्ये गेला, पूजा करत असताना एक गहिरा, शुद्ध आणि सच्चा विचार मनात उमठावा लागतो. तुम्ही विचारत आहात, अरे, पूजा करताना बाह्य गोष्टींचा एवढा महत्त्व का असावा? पण खरं सांगायचं तर वस्त्रांचा रंग, दिव्यांचा आकार आणि प्रसादाचं रूप हे महत्त्वाचे नाही. असं काही नाही. पूजेचा असल्यानं तोंडाच्या शब्दांना जर अर्थ आला नाही तर ती पूजा कशाला? हे लक्षात ठेवा, ईश्वर हे बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करत नाहीत. या सृष्टीतला सत्य आणि शुद्धतेचा आधार असलेला ईश्वर फक्त आपल्या अंतरातील भावना आणि श्रद्धेचा विचार करतो. तुमचं अंतःकरण, तुमचं मन, तुमचं प्रेम हेच त्याला सर्वात महत्त्वाचं असतं. काय सांगू, त्याच्या प्रेमात आत्मा पूर्णपणे तुडुंब भरलेला असावा आणि ते प्रेम शब्दांच्या पलीकडं आहे. आणि ह्याच समर्पणामुळे प्रत्येक छोट्या गोष्टीत एक मोठा आकार आणि ओलावा येतो. ईश्वराची पूजा म्हणजेच समर्पणाची पूजा. बाह्यरूपे महत्त्वाची नाहीत, तर मनाची शुद्धता आणि त्यामधील निस्सीम प्रेम खरे भक्तिमार्गाचे दर्शक असतात. चांगल्या मनाने, शुद्ध हृदयाने ही भावना पूजा करताना हवीच हवी. जरा विचार करा, काय होईल जर आपल्याला सर्व अडचणी आणि दुष्ट भावना काढून टाकता येतील? मग आपल्या कृतीत, आपल्या विचारांत वाईट कुठून येईल? आपल्या जीवनात जर आपण सर्वांच्या भले आणि सुखासाठी काम केले तर वाईट गोष्टी येणारच नाहीत. जसं बीजापासून रोप उगवते, तसंच आपली कृती आणि विचार यांचा फलित होतो. तुमचे विचार तुमच्या वागणुकीवर आणि कृतींवर अत्यंत प्रभावी असतात. वाईट विचारांपासून तुम्हाला नकारात्मक ऊर्जा मिळेल आणि चांगल्या, शुद्ध आणि सकारात्मक विचारांमुळे तुमच्या जीवनात फुलांचा वास येईल. तुमच्या हृदयात प्रेम आहे, तुम्ही तिथे शांती घेऊन फिरता, तर तुम्ही अनुभवू शकाल की तुम्ही साधारण यालाही आनंद देऊन मोठा आदर्श ठरता. तुमच्या कृतीत सामर्थ्य येईल आणि तुमच्या जीवनाचा मार्ग मोक्षाच्या दिशेने वळणार आहे. तुमचं कर्म तुमचं भविष्य घडवते. काय खरे भजन असतं? ते जिथे शांती आहे तिथेच आहे. शांती म्हणजेच आंतरिक शुद्धता, मनाच्या शांतीतून उमटलेली श्रद्धा आणि समर्पण आहे. जेव्हा तुमच्या अंतःकरणात शांतता आहे, जेव्हा तुमच्या हृदयात संपूर्ण भक्ती आहे, तेव्हा तुम्ही त्या शुद्ध सत्याच्या मार्गावर निघता, जो तुमचं आत्मज्ञान आणि मोक्ष मिळवण्यासाठी तुमचं दिशादर्शन करतो. तेच खरे भजन असते. एक साधे, शुद्ध मन असलेलं भजन, जे आपल्याला हर प्रकारच्या दुःखांपासून मुक्त करेल. भक्ती म्हणजे गडद वादविवाद आणि तात्कालिक सुखांची नाही. ती आपल्या मनाच्या शांततेचा आणि समाधानी जीवनाचा अनुभव आहे. प्रिय मित्रांनो, तुमची पूजा आणि भक्ती हे तुमच्या मनाच्या पवित्रतेवर आधारित असावं.
बाह्य अडचणी, सजावटींनी ईश्वराची पूजा पूर्ण होत नाही. साक्षात चित्तवृत्तीचा एक गाभा असावा, जिथे प्रेम आणि समर्पणाची पवित्रता आहे. हेच खरे भक्तीचे अंग आहे. प्रत्येक साध्या गोष्टीतून त्या पवित्रतेला अनुभवा. ईश्वराच्या प्रेमाच्या दरवाजात नवा मार्ग उघडतो. कधीही न थांबता, चुकलेल्या वाटेवर जाऊन, कधीही डगमगू न देता आपला मार्ग ठरवा. चांगल्या कृतीचा आणि शुद्धतेचा मार्ग अवलंबून तुमचं जीवन उजळून निघेल. तुम्ही काय विचारत आहात, आपल्या कृत्यांची पूजा कशी करावी? त्याची उत्तरं तुमच्या हृदयातच आहेत. बाह्यरूप महत्त्वाचं नाही, अंतःकरणातील समर्पण, पवित्रता आणि प्रेम याच गोष्टीच ईश्वराला गवसतात. श्री स्वामी समर्थ. कृपया या विचारांचा फायदा होईल असे वाटत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा अद्भुत आध्यात्मिक गोष्टींवर आधारित अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्याशी राहा. जय श्री स्वामी समर्थ.